खोपोलीत अनधिकृत टर्फ बांधकामावरून गदारोळ, मुख्याधिकाऱ्यांच्या राजीनाम्यासाठी आप आक्रमक. खोपोली, एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. खोपोली नगर परिषदेने टाटा पॉवर आणि मध्य रेल्वेच्या उच्च दाबाच्या वीजवाहिनीखालच्या मैदानावर तब्बल सत्तर लाख रुपये खर्चून उभारलेल्या टर्फच्या अनधिकृत बांधकामाविरोधात आम आदमी पार्टी आप आक्रमक झाली आहे. नागरिकांच्या कराच्या पैशाचा अपव्यय झाल्याचा आरोप करत मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी हे सत्तर लाख रुपये स्वतःच्या खिशातून भरावेत किंवा पदाचा राजीनामा द्यावा, या मागणीसाठी आपने आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले. या प्रकरणी उच्च न्यायालयानेही नगर परिषदेला दणका देत बांधकामास स्थगिती दिल्याचे आंदोलकांनी म्हटले आहे. खोपोली नगर परिषदेच्या हद्दीतील प्रभाग क्रमांक सहा मधील शाळेसमोरील मैदानावर हे टर्फ उभारण्यात आले आहे. या मैदानाच्या जागेवरून टाटा पॉवर कंपनी आणि मध्य रेल्वेची एक लाख दहा हजार व्होल्ट क्षमतेची उच्च दाबाची वीज वाहिनी जाते. असे असतानाही नगर परिषदेने या दोन्ही महत्त्वपूर्ण यंत्रणांकडून कोणत्याही प्रकारची पूर्वपरवानगी न घेता हे बांधकाम सुरू केले. टाटा पॉवर कंपनीने या अनधिकृत बांधकामाबाबत नगर परिषदेला नोटीस बजावून ते हटवण्यास सांगितले असल्याचे आपने म्हटले आहे. आवश्यक परवानग्या न घेतल्याने नागरिकांच्या कराचे सत्तर लाख रुपये वाया गेले असून याला सर्वस्वी मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर पंकज पाटील जबाबदार असल्याचा आरोप आम आदमी पार्टी खोपोली शहर अध्यक्ष ग्यासुद्दीन खान यांनी केला. मुख्याधिकाऱ्यांनी या अनियमित आणि अनधिकृत कामाची जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्यावा, अशी मागणी त्यांनी केली. या आंदोलनानंतरही न्याय न मिळाल्यास येत्या सोमवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात येईल आणि तिथेही दाद न मिळाल्यास मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन छेडण्याचा इशारा आपचे प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी दिला आहे. या धरणे आंदोलनात आम आदमी पार्टी खोपोली शहर उपाध्यक्ष विवेक वाघमारे, शहर सचिव चंद्रप्रकाश उपाध्याय, खालापूर तालुका उपाध्यक्ष कस्तुरचंद राठोड, शहर उपाध्यक्ष परमेश्वर कट्टीमनी, प्रभाग क्रमांक पाचचे अध्यक्ष भगवान पवार, सुमित नांगरे आणि राम पवार, जितेश सुतार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला.
समोर एक आंदोलन केलं होतं. ते आमचं आंदोलन होतं टर्फ हटाव आंदोलन. पण आता आम्ही टर्फच्या विरोधात नाही आहे. आमचं आता आंदोलन आहे खोपोलीचे मुख्याधिकारी हटाव आंदोलन. कारण खोपोलीचे मुख्याधिकारी यांनी सदर मैदानावर जे बांधकाम केलेलं आहे ते अनधिकृत आहे. त्या बांधकामावरून टाटा पॉवरची एक लाख दहा हजार व्होल्टची उच्च दाबाची विद्युत वाहिनी जात आहे. त्याच्या खाली त्यांनी असे बांधकाम करण्याच्या अगोदर टाटा पॉवरची एन ओ सी घेणं अनिवार्य होतं, परंतु त्यांनी टाटा पॉवरची किंवा मध्य रेल्वेची कोणत्याही प्रकारची एन ओ सी घेतलेली नाही आहे. टाटा पॉवरने आता नगर परिषदेला नोटीस बजावलेली आहे का तुम्ही सदर बांधकाम तोडावे.
आता सदर बांधकामासाठी नगर परिषदेने सत्तर लाख रुपये खर्च केलेले आहे. ते नागरिकांच्या कराचे पैसे आहे. मुख्याधिकारी यांनी ते सत्तर लाख रुपये परत करावे, आपल्या खिशातून परत करावे, नाहीतर त्यांनी राजीनामा द्यावा, ही आता आमची मुख्य मागणी आहे. आणि त्यासाठी आज आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन इथं खोपोलीमध्ये देत आहोत. सोमवारी आम्ही सदर आंदोलन हे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर देणार आहोत.
आपण हायकोर्टापर्यंत गेलेलात, काय विषय त्या संदर्भात थोडासा खुलासा कराल का?
हायकोर्टात एका वैयक्तिक व्यक्तीने रीट दाखल केली होती सदर टर्फच्या विरोधात आणि कोर्टाने टाटा पॉवरला फटकारले आहे का तुम्ही एक स-, एक सामान्य व्यक्ती ही रीट घेऊन येत आहे. खरं तर हे टाटा पॉवरने कोर्टामध्ये यायला पाहिजे होतं. टाटा पॉवरने कोर्टामध्ये रीट दाखल करायला पाहिजे होती का आमच्या जागेमध्ये हे अनधिकृत बांधकाम करायला करत आहेत. टाटा पॉवरने जेव्हा ते रीट दाखल, हे कोर्टाने जेव्हा त्याच्यावर सुनावणी दिली तर कोर्टाने नगर परिषदेला सुद्धा फटकारले आहे का एवढ्या उच्च दाबाच्या लाईन खाली तुम्ही कसं काम करत आहात, आणि कोर्टाने त्याच्यावर ताबडतोब स्थगिती दिलेली आहे. खरं म्हणजे नगर परिषद ही खूप मोठी संस्था आहे. त्या संस्थेला जेव्हा पण कोणते पण मोठे काम करतात त्यासाठी त्यांनी पूर्ण नियमाप्रमाणे करायला पाहिजे. त्यांनी ह्या कामामध्ये हे टर्फ बनवण्यामध्ये अतिशय घाई केलेली आहे असा आमचा आरोप आहे आणि त्यांनी घाईघाईने कोणत्याही बाकीच्या सर्व परवानग्या घेतलेल्या नाहीयेत. याच्यामध्ये पूर्णतः अनियमितता दिसत आहे. अनधिकृत, अनधिकृतपणे त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे याच्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी बसावी आणि जे दोषी असतील, प्रशासक जे आहेत आमचे मुख्याधिकारी, जर ते दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही हा लढा चालूच ठेवणार आहोत.